Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज खूप दिवसांनंतर आपण भेटतो एका ट्रॅव्हलिंग ब्लॉगसोबत आणि थंबनेल टायटल बघून तुम्हाला तर कळायलाच असेल की आपण कुठं चाललो आहे. तर आपण चाललो आहे कास पठाराला. सातारा जिल्ह्यामधलं हे एक खूप सुंदर असं ठिकाण. पुण्यापासनं 136 किलोमीटर असलेलं तर मुंबईपासनं 280 किलोमीटर पडतं. पुण्यापासनं 3 ते 4 तासात आपण इथं पोहोचू शकतो. सातारा गावापासनं हे आपल्याला 30 किलोमीटर अंतरावरती आहेत. तर इथं रस्त्यानेच तुम्हाला चांगले असे राहण्यासाठी रिसॉर्ट्स मिळतील किंवा जेवणासाठी, नाश्त्यासाठी खूप चांगली अशी इथं सोय आहे. तुम्ही जर मुक्कामी या ट्रिपचा प्लॅन करत असाल तर इथं तुम्ही बिंदास राहू शकता. खूप सुंदर व्ह्यूवरती असे हे रिसॉर्ट आहेत. 2012मध्ये युनेस्कोने जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणाला घोषित केलं होतं. आता कास पठारावरती यायचं असल्यास जर तुम्ही शनिवार रविवार येणार असाल तर ऑनलाईन बुकिंग नक्की करून या, कारण इथं खूप अशी गर्दी असते. तिकीट काढण्यासाठी लांबच लांब रांगा असतात. आम्ही आदल्याच दिवशी ऑनलाईन तिकीट काढले होते म्हणून आम्हाला डायरेक्ट पार्किंगमध्ये एंट्री मिळाली. तर आता आपण पार्किंगमध्ये जाणार आहोत. आता हे कास पठाराला हे नाव कसं पडलं याच्या दोन कथा सांगितल्या जातात. या आजूबाजूच्या जंगलात कास नावाचे खूप वृक्ष होते, त्यावरून याला कास पठार म्हटलं जातं. आणि दुसरी अशी आख्यायिका आहे की कास म्हणजे तलाव आणि इथं तलाव आहेत म्हणून याला कास पठार म्हटलं जातं. आता आपण इथं पार्किंगमध्ये आलो आहे, तर पार्किंगमध्ये आपल्याला गाडी पार्क करून इथं आपले तिकीट पुन्हा एकदा चेक होणार आणि आपल्याला त्यांच्या असलेल्या बसमधनं जिथं ॲक्च्युली जे कास पठाराचे फ्लॉवर आहेत त्या ठिकाणावरती ही बस आपल्याला घेऊन जाणार.
साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे आणि ही बस सर्व्हिस आपल्या तिकिटामध्येच याचे चार्जेस इन्क्लूड असतात, त्यामुळे आपल्याला इथं काही चार्जेस द्यावे लागत नाही. काही कारणास्तव आम्हाला इथं यायला थोडासा उशीर झाला आणि आम्ही 3चा स्लॉट बुक केला होता. इथं सकाळी 7 किंवा 11 आणि 3 असे 3 स्लॉट असतात. तर परंतु तुम्ही कधी येणार असाल तर सकाळचा किंवा 7चा किंवा 11चा स्लॉट बुक करा, कारण सकाळी फुलं एकदम फ्रेश असतात आणि संध्याकाळी काय होतं, वातावरण थंड असल्यामुळं धुकं लवकर पडतं, बरीचशी फुलं कोमेजून जातात. त्यामुळं शक्य असेल तर तुम्ही जेवढ्या लवकर याल तेवढा वेळ तुम्हाला इथं जास्त घालवता येईल. आता आम्हाला ही बस गेट नंबर 3वरती नेणार होती. तर इथं वेगवेगळ्या नंबरचे गेट आहेत आणि त्यावरनं वेगवेगळे तुम्हाला याचे जे काही कास पठाराचे वेगवेगळे भाग आहेत ते दाखवले जातात. आणि एक समजा आपला एक गेट नंबरचा 3चा परिसर बघून झाला तर आपण दुसऱ्या गेटनी आत जाऊ शकतो. तर आता इथंच आम्हाला गाईडही हवा होता, म्हणून आम्ही गाईडचं तिथं बुकिंग ते काही आधी केलेलं नव्हतं आणि त्याची सवय पण नाही आहे आपल्याला, ऑन the स्पॉटच इथं गाईड घ्यावे लागतात. तर 100 रुपये चार्जेस आहेत. तर आम्ही एक गाईड हायर केला. आणि कसं आपण अशा ठिकाणी आलो तर नुसतं फोटो किंवा व्हिडिओज बघायलाच किंवा काढायलाच येत नाहीत, तर थोडीशी माहिती असावी म्हणून तुम्ही कधी येत असाल तर गाईड नक्की घ्या. खूप छान अशी माहिती सांगतात आणि थोडंसं त्यांच्या रोजगारालाही एक आपल्याकडनं थोडीशी मदत होते असं म्हणता येईल. इथंच एक त्यांनी छान बोर्ड लावला होता की पूर्ण कासचा जो परिसर आहे तिथं कुठले कुठले प्लेस आहेत, कुठं तुम्ही कुठल्या वेने जाऊ शकता. आणि आमच्यासोबत जे गाईड होते त्यांच्याकडेही असं सगळी डॉक्युमेंटरी एक बुक होती आणि त्यानुसार ते सगळं सांगत होते ॲक्च्युली काय फुलांचा इतिहास आहे, काय कशी येतात. आणि यावर्षी विशेष म्हणजे एक 7 वर्षांनी फुलणारं असं कारवा किंवा त्याला कारवी पण म्हणतात, ती फुलं आलेली होती. आणि ही जांभळ्या रंगाची फुलं तीच आहेत. आणि मैत्रिणींना एक सांगायचं वाटेल की रतनगड झालं किंवा लोणावळा झाला, हे डोंगराळ परिसरात जिथं अशा वनस्पती येतात तिथं सगळीकडं ही फुलं यावर्षी छान उमगली आहेत. म्हणून तुम्ही कुठं इथं जरी येणं शक्य झालं नाही, तुमच्या घराच्या जवळ ही प्लेसेस असतील तर नक्की ह्या फुलांचा महोत्सव बघायला जा. आणि 7 वर्षानंतर ही फुलं इथं उमलतात. तर गाईड आम्हाला हे छान तिथं असलेले सगळे विविधतेने नटलेली अशी ही फुलं आणि त्यांची माहिती सांगत होते. आणि त्यानंतर कसं आहे, प्रत्येक फुलं आपण फक्त फूल म्हणून बघतो, परंतु ॲक्च्युली काय त्याचं याची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं गाईडची हेल्प लागतेच.
कास पठारावरती 850हून अधिक प्रकारच्या फुलांच्या प्रजाती आहेत. आणि जर तुम्ही या कास पठाराला भेट देण्याचा प्लॅन करत असाल तर फुले बहरण्याचा हंगाम हा ऑगस्टमध्ये सुरू होतो, परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत हा खास चालू असतो. या कालावधीत फुले हळूहळू त्यांचे रंग बदलत असतात. तुम्ही येथे पिवळ्या जांभळ्यापासनं गुलाबी व पांढऱ्या रंगात मंत्रमुग्ध झालेली फुलांमधला बदल बघू शकता. आणि तुमच्या सहलीचं नियोजन करण्यापूर्वी इथले जे स्थानिक हवामान आहे किंवा फुलांचं काय स्टेटस आहे हे यांच्या जी ऑफिशियल वेबसाईट आहेत तर त्यावरती तुम्हाला कळून जाईल. त्यावरती अगदी त्यांचे अपडेटेड फोटो असतात, ते बघून तुम्ही याला इथं बुकिंग करू शकता. या परिसरात कारवी, गुलाबी तेरडा, रान हळद, मिकी माऊस सारखी अशी छान पिवळी फुले किंवा व्हाईट गेंदा, स्टार गुच्छ, सोनकी ही अशी रानफुलं खूप सुंदर तुम्हाला बघायला भेटतात. आणि मैत्रिणींनो, याचं खास वैशिष्ट्य असं की ही काही लावलेली फुलं नाही आहेत, ही आपोआप ज्यावेळेस पाऊस पडतो तेव्हा ही उगवतात. आणि यावर्षी विशेष करून 7 वर्षांनी फुललेली ही कारवी बघायला तर नक्कीच या. आता हा जो समोर आपल्याला व्ह्यू दिसतोय तो कास लेकचा आहे. समोर पूर्ण हे जे धुक्यात दडलेलं आहे तर हे कास तलाव आहे. यातूनच सातारा जिल्ह्याला पाणी पुरवलं जातं. तुम्ही इथं छान असे फोटोज काढू शकता. आम्ही वीकडेला गेलो होतो तरी भरपूर गर्दी होती, म्हणून शक्य असेल तर विकेंड तुम्ही स्किप करा, वीकडेला जा, म्हणजे छान असं तुम्हाला इथल्या सगळ्या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येईल. आणि थोडासा उशीर झाल्यामुळे आम्हाला कुमुदिनी तलावाला भेट देता आली नाही, कारण पूर्ण फॅमिली ट्रिप होती. आणि कुमुदिनी तलाव इथून आपल्याला एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती जाणं येणं आणि त्यात लहान मुलं सोबत असले तर थोडंसं अवघड जातं. आणि त्यात कसं आहे, कुमुदिनी तलावामध्ये जी फुलं असतात ती सकाळी 12पर्यंतच राहतात आणि नंतर ती कोमेजून जातात. म्हणून तुम्हाला भेट द्यायची असेल तर सकाळी अशी लवकर या, म्हणजे बराच वेळ तुम्हाला इथं घालवता येईल. तशा सुंदर या निसर्गाचा आनंद घेत आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर गाडी आता आम्हाला पार्किंगपर्यंत नेणार होती आणि तिथूनच आम्ही जाणार होतो कास तलावाकडे. तर आपली गाडी घेऊन आपण तिथं जाऊ शकतो. साधारण एक 2 ते 3 किलोमीटरच्याच अंतरावरती आहे पार्किंगपासनं. आणि खूप सुंदर असं इथलंही वातावरण आहे, छान असं याचं पाणी, निसर्ग आणि थंड अशी हवा. तर या प्लेसला तुम्हाला यावर्षी भेट द्यायची असेल तर तुम्ही नक्की एकदा इथं भेट द्या. खूप सुंदर असं आहे. आणि जाता जाता तर पूर्ण असं धुकंच पसरलं होतं. म्हणजे आम्ही फक्त इथं एक 1.5 ते 2 तासच होतो, पण तुम्ही पाहू शकता आलो त्यावेळेस कसं वातावरण होतं आणि आता जाताना अगदी धुक्यात आम्ही जसं चाललो आहे ढगांमधनं असंच फील होत होतं.
तर हा आमचा कास पठाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि एकदा आवश्यक भेट द्या. Thank you.